8 ऑगस्ट रोजी सांगली येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत होणाऱ्या मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन संपूर्ण जिल्हाभर होत असून त्याचाच एक भाग म्हणून मिरज तालुक्याच्या वतीनं प्रत्येक गावाचा दौरा सुरू करण्यात आला आहे. बेडगच्या समाज बांधवांनी याचा पुढाकार घेऊन संपूर्ण मिरज तालुक्यातील गावांना भेटी देऊन सर्वांना निमंत्रण देण्यात येत आहे. यावेळी संभाजीराजे पाटील, प्रकाश वाळेकर, तानाजी चव्हाण, उमेश भाऊ पाटील, विष्णुपंत पाटील, भास्कर पाटील सर, सतीश पाटील मेजर, तानाजी शिंदे, अमर पाटील, किरण पाटील यांची भेट घेऊन वड्डी, ढवळी, म्हैसाळ, नरवाड, लक्ष्मीवाडी, जानरावाडी, आरग, लिंगणूर या गावात दौरा करण्यात आलेला आहे.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. माननीय श्री जरांगे पाटील साहेब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय श्री जरांगे पाटील साहेब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.